नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन बातमी घेऊन आम्ही हजर झालो आहोत. माझी चूक झाली, पुन्हा नाही होणार. उल्हासनगरच्या जाहीर सभेत उद्धव ठाकरेंनी शेवटी ती गोष्ट सांगितलीच. नेमकं काय प्रकरण आहे या संबंधी आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कल्याण कोणाच्या बापाचं नाही, त्यामुळे कल्याणमध्ये नुसतं गाडायचं नाही, पाताळात गाडायचं. गद्दारांचं डिपॉझिट जप्त झालंच पाहिजे. पुन्हा शिवरायांच्या जन्मभूमीत असे गद्दार जन्माला आलेच नाही पाहिजे. यापुढे निष्ठावंतांनाच तिकीटं दिली जातील. याआधी माझी चूक झाली, आता अशी चूक कधीच होणार नसल्याचं म्हणत उल्हासनगर येथील सभेत शिंदे गटाचा उद्धव ठाकरे यांनी समाचार घेतला. माझी शस्त्र किती लखलखती आहेत, त्यापुढे गद्दारांचे बुरुज टिकणार नाहीत. गद्दार आता दिल्लीत लादी पुसतात, भांडीकुंडी साफ करतात. काल मोदींनीही साफसफाई केली, ही चांगली गोष्ट आहे. आम्ही जाहीर केल्यानंतर मोदी काळाराम मंदिरात गेले. तसंच आता मी जाहीर करत आहे की मी शिवनेरीला जाणार आहे. आता मोदींनी माझ्या आधी तिथे पोहोचून थोडी साफसफाई करावी असा टोला त्यांनी काळाराम मंदिरात मोदी यांनी केलेल्या साफसफाईनंतर लगावला आहे. हा सगळा कोकणी पट्टा असून शिवसैनिक सिंधुदुर्गपर्यंत एकवटलेले आहेत. या शाखेचे उद्घाटन बाळासाहेबांनी केलंय, यामुळे हा सैनिक निष्ठावंत आहे. इथे खोके चालणार नाहीत. एकनाथ शिंदेंच्या घराणेशाहीला गाडण्याची सुरुवात इथूनच होणार आहे. शिवसेनेचा हा भगवा गद्दारांच्या हातात सोपवला जाणार नाही, असा पण खासदार संजय राऊत यांनी केला. तर तुम्हाला ही बातमी ऐकून काय वाटतंय, तुमच्या नेमकं काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.